नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि खास करून तरुण मित्रमैत्रिणींनो, बीड जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस पाटील या पदाची भरती आता सुरुवात झालेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळे उपविभागीय अधिकारी कार्यालय आहेत, म्हणजेच एस डी एम कार्यालय आहेत. त्या त्या एस डी एम कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या वेगवेगळ्या तालुक्यांसाठी, तालुक्यातील गावांसाठी ही आता भरती सुरुवात झालेली आहे. याची जाहिरात येण्यास सुरुवात झालेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की एस डी एम कार्यालय जे काय परळी वैजनाथचं आहे, या परळी वैजनाथांतर्गत येणारे परळी वैजनाथ जो तालुका आहे त्या तालुक्यातील गावांसाठी ही भरती सुरुवात झालेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून अर्ज कुठे भरायचा, कसा भरायचा, हा अर्ज भरण्यासाठी पात्रता, याची परीक्षा कशी होणार या संदर्भात मी डिटेल माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा अशी मी विनंती करतो. बघा, एस डी एम कार्यालय परळी वैजनाथ यांनी हा पत्र काढलेला आहे. ही जाहिरात आहे. ही जाहिरात त्यांनी दिलेली आहे की बीड जिल्ह्यातील जे काही परळी वैजनाथ एस डी एम कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या जे काही परळी वैजनाथ या तालुक्यातील गावाच्या पोलीस पाटील पदाच्या भरतीसाठी आता ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहेत. आता तुम्ही हा अर्ज भरायचा आहे तो Beed dot government dot in या वेबसाईटवर जाऊन भरायचा आहे किंवा Beed P P dot recruitment online dot in या वेबसाईटवर जाऊन भरायचा आहे. बघा, तुम्हाला ऑनलाईन अर्ज स्वतः भरता येत असेल तर स्वतः भरा किंवा जिथे तालुक्याच्या ठिकाणी जाऊन तुम्ही जिथे फॉर्म भरतात ऑनलाईन तिथे जाऊन तुम्ही हा अर्ज भरा अशी मी विनंती करतो. बघा, ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात आता झालेली आहे एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून. याची लास्ट डेट आहे तीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत. त्यानंतर जे काही पात्र उमेदवार आहेत त्याच्या अर्जाची छाननी होईल आणि पात्र उमेदवाराचं प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट येईल ते दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून ते सहा दोन दोन फेब्रुवारीपासून सहा तारखेपर्यंत जे काही पात्र उमेदवार आहेत त्यांचं हॉल तिकीट येऊन जाईल. आणि जे काही लेखी परीक्षा आहे ती बावीस फेब्रुवारीला होईल. त्यानंतर त्याची प्रथम उत्तर तालिका येईल बावीस फेब्रुवारीला सायंकाळीच येईल आणि ही परीक्षा दोन टप्प्यामध्ये होणार आहे. ऐंशी मार्काची लेखी परीक्षा आहे आणि वीस मार्काची तोंडी म्हणजेच मुलाखत आहे. थोडक्यात अशा प्रकारे शंभर मार्काची होईल. लेखी परीक्षा बावीस फेब्रुवारीला होईल आणि लेखी परीक्षेचा निकाल जो आहे तो चोवीस फेब्रुवारीला लागेल. त्यानंतर जे काय ह्या लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आहेत त्यांना मुलाखतीस पात्र झालेले विद्यार्थी यांना यांची यादी चोवीस तारखेला प्रकाशित केली जाईल आणि मुलाखत त्यांची तोंडी परीक्षा जी आहे ती पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत होईल आणि याचा अंतिम निकाल जो आहे ते दोन मार्च दोन हजार सव्वीसला लागेल. अशा प्रकारे ही आता अर्ज भरण्याची सुरुवात झालेली आहे. तरी संबंधित बघा, तुम्हाला मी ही पी डी एफ मी माझ्या टेलिग्राम चॅनलला टाकणार आहे. टेलिग्रामची लिंक मी खाली देणार आहे. तुम्ही किंवा तुम्ही बीड जिल्ह्याची जी काही बीड कलेक्टर ऑफिसची वेबसाईट आहे तिथे जाऊनही तुम्ही ही जाहिरात डाउनलोड करू शकता. आणि तुम्ही तुमच्या गावामध्ये कुठल्या जागेसाठी अर्ज किंवा कुठल्या जागेसाठी ही आहे, कुठल्या कशासाठी जागा सुटलेली आहे ते पाहून तुम्ही अर्ज भरू शकता. तुम्हाला उदाहरणासाठी मी सांगतो, बघा, परळी वैजनाथ मधलं जे काय स जे काय टाकळी देशमुख हे गाव आहे, या टाकळी देशमुख या गावामध्ये अनुसूचित जाती एस सी सर्वसाधारणसाठी जागा सुटलेली आहे. म्हणजेच या टाकळी देशमुख गावातील सर्व एस सी सर्वसाधारण म्हणजे महिला आणि पुरुष दोघांनीही फक्त अर्ज भरू शकता. इतर कशा विद्यार्थी विद्यार्थ्यांनी किंवा जे परीक्षार्थी आहेत त्यांनी हा फॉर्म भरू शकत नाहीत. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावामध्ये कुठल्या कास्टसाठी जागा सुटलेली आहे याची माहिती ह्या ही पी डी एफ टाकत आहे मी माझ्या टेलिग्राम चॅनलला, तुम्ही पहा. जर तुमची तुमच्या गावात तुमच्या कास्टची असेल जागा तर तुम्ही अर्ज लवकरात लवकर भरा. आता तुम हे तुमचं काम आहे की तुम्ही तुमच्या गावामध्ये कुठल्या कास्टसाठी जागा सुटलेली आहे ते पाहायचं आणि हा अर्ज भरायचा आहे, हे फॉर्म भरायचा आहे. अशा प्रकारे आपण ही थोडक्यात माहिती पाहिली. आता आपण पाहूयात की सगळ्यात महत्त्वाचं जे काय लेखी परीक्षा असेल ती ऐंशी मार्काची असेल, आपण पाहिलं. आणि दहावीच्या बेसिसवर ही परीक्षा होईल. दहावीमध्ये जे काही सामान्य ज्ञान आहे, गणित म्हणजे सामान्य ज्ञान असेल म्हणजे जी एस असेल किंवा जे काय गणित बुद्धिमत्ता असेल किंवा पोलीस पाटील अधिकार आणि कर्तव्य, पोलीस पाटलाचे अधिकार कर्तव्य याच्यावर प्रश्न विचारले जाईल किंवा स्थानिक परिसराची माहिती, चालू घडामोडी याविषयी स्थानिक परिसराची माहितीमध्ये तुमच्या बीड जिल्ह्याविषयी माहिती असेल आणि चालू घडामोडीचा अभ्यास तुम्हाला यामार्फत करावा लागेल. अशा प्रकारे ही परीक्षा होईल. आता आपण पाहूयात की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलीस पाटील या पदासाठी किमान अर्हता म्हणजे कोण हा अर्ज भरू शकेल. अर्जदार हा कमीत कमी दहावी पास असावा, त्याप्रमाणे त्याचं वय पंचवीसपेक्षा कमी नसावं आणि पंचेचाळीसपेक्षा जास्त नसावं आणि अर्जदार हा स्थानिक व कायम रहिवासी असावा. म्हणजेच ज्या गावात जागा निघालेली आहे त्याच गावच्या उमेदवारांना हा अर्ज भरला पाहिजे. फक्त तुमचं काम आहे की तुमच्या गावामध्ये कुठल्या कास्टसाठी जागा सुटलेली आहे तुम्ही पाहायचं आहे आणि त्यानुसार अर्ज भरायचा आहे. त्याचप्रमाणे अर्जदाराकडे स्वतःचा मेल I D असणं किंवा मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे. अर्जदार हा शारीरिकदृष्ट्या सक्षम आणि चारित्र्य निष्कलंक वगैरे असणं गरजेचं आहे. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र म्हणजेच लहान कुटुंब दोनपेक्षा जास्त अपत्य नसणं गरजेचं आहे आणि समजा एस सी एस टीचे असतील तर त्यांच्याकडं कास्ट व्हॅलिडिटी असणं गरजेचं आहे आणि ओबीसी आणि इतर मागासवर्ग किंवा इतर कास्टचे असतील तर त्यांच्याकडं E W non creamy layer असणं गरजेचं आहे असं सांगितलेलं आहे. ही आपण पात्रता बघितली, ही परीक्षा आहे. निवड पद्धती ही व्यवस्थित आणि अतिशय पारद पारदर्शक होईल अशा असं होणार आहे, तुम्ही पाहू शकता. ही संपूर्ण जाहिरात मी तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलला टाकणार आहे. ऑनलाईन अर्ज आता सुरू झालेले आहे. Beed P P dot recruitment online dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही फॉर्म भरायचा येत नसेल तर तुम्ही जवळच्या ऑनलाईन सेंटरवर जाऊन हा फॉर्म भरून घ्या आणि तुम्ही फॉर्म भरताना तुमच्या गावामधील कुठल्या कास्टसाठी जागा सुटलेली आहे हे पाहून तुम्ही निश्चिती करूनच तुम्ही फॉर्म भरा अशी मी विनंती करतो. अशा प्रकारे ही ॲड आलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये परळी वैजनाथ मधील तालुक्यामधील जवळपास नव्याण्णव जागासाठी अर्ज आलेला आहे. आपण आपल्या गावामध्ये कुठल्या कासाठी जागा सुटलेली आहे हा पाहून अर्ज भरा अशी मी विनंती करतो. अशाच प्रकारची नवीन नवीन माहिती अपडेट्स जी आर पाहण्यासाठी बीड जिल्ह्यातील बीड जिल्ह्यात जे काही शासन निर्णय, प्रशासकीय निर्णय, जी आर किंवा जे काही महाराष्ट्र शासनाचे जे काही योजना आहेत ते पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ येथील तरुण तरुणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना ही परीक्षा देता येईल अशी मी विनंती करतो. धन्यवाद.